किल्ले भुदरगड. भुदरगड किल्ला हा कोल्हापूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक ठिकाण आहे. कोल्हापूरपासून साधारणतः पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला फक्त ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचा नाही, तर नैसर्गिक सौंदर्यानेही परिपूर्ण आहे. भुदरगड किल्ल्याचा इतिहास हा शिलाहार किंवा यादव काळापासून सुरू होतो असे मानले जाते. पण किल्ल्याला विशेष महत्त्व हे शिवाजी महाराजांच्या काळात प्राप्त झाले. शिवकालीन युद्धांमध्ये या किल्ल्याने लष्करी दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचमुळे हा किल्ला महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाचा अभिन्न भाग आहे. किल्ल्याच्या तटबंदी, बुरुज आणि दरवाजे आजही व्यवस्थित पाहायला मिळतात. किल्ल्यावर आजही तुम्हाला ऐतिहासिक वास्तू, दगडी बांधकाम पाहायला मिळतात. भुदरगड किल्ला हा केवळ ऐतिहासिक ठिकाण नाही, तर निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमींसाठी एक उत्तम ठिकाण आहे. किल्ल्यावरून डोंगर आणि जंगलाचे सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. त्यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येकाला निसर्गाची अनुभूती मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.